आपुलीच बालके यांचा न पडावा विसर, ही आपुलीच बालके यांचा न पडावा विसर. टाळ्या तर मोफतच आहे, त्यात नको काटकसर, त्यात नको काटकसर. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार बालमित्रांनो, आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी आठवी ब या वर्गाचा परिपाठ असून मी माने अंजली या परिपाठाचे सूत्रसंचलन करत आहे. सुविचार. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले विचार. कारण धन आणि बक माणसाला कोणत्याही वाईट मार्गाने नेऊ शकतात, परंतु चांगले विचार हे माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करीत असतात. म्हणून आजचा सुविचार घेऊन येत आहे स्वप्नील जाधव.
इकडं अलीकडे.
सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. आजचा सुविचार, सर्व सामाजिक दुखण्यांवर शिक्षण हेच एक औषध आहे. धन्यवाद.
दिनविशेष. नित्य नवा दिवस सुंदर नव्या नव्या ज्ञानाचा, इतिहासाचा, साहित्याचा आणि विज्ञानाचा. म्हणून आजचा दिनविशेष घेऊन येत आहे शिवकन्या नाकाडे.
नमस्कार बाल
बट बटन चालू कर.
नमस्कार बाल नमस्कार बालमित्रांनो, आजचा दिनविशेष सतराशे एकोणनव्वद मराठ्यांचा इतिहास लिहिणारा ब्रिटिश अधिकारी ग्रँट डफ यांचा जन्म. धन्यवाद.
बातमीपत्र. काय घडले जगात, काय घडले देशात, जाणून घेऊया आजच्या बातमीपत्रात. म्हणून आजचे बातमीपत्र घेऊन येत आहे आदित्य वाघमारे.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे बातमीपत्र. बातमी नंबर एक, प्रत्येकाने मातृभाषेतूनच शिक्षण घेतले पाहिजे. सुनील आंबेडकर सुनील सुनील आंबेडकर यांचे प्रतिपादन. बातमी नंबर दोन, जायकवाडी येथील पाणी साठा चोपन्न टक्केपर्यंत वाढला, शेतकऱ्यांचा आनंद. बातमी नंबर तीन, कोण म्हणतं सुंदर नाही, आपण सुंदर आहोत असं स्वतः स्वीकारलं तर जग जिंकता येईल, सायली कुलकर्णी यांचे प्रतिपादन. बातमी नंबर चार, भारताने दुसऱ्या कसोटीत दणदणीत पराभव केला, शुभमन गिल सामनावीर. धन्यवाद.
चिंतन. चिंता केल्याने व्यक्ती नष्ट होतो, तर चिंतन केल्याने मनातील गोंधळ नष्ट होतो. म्हणून आजचे चिंतन घेऊन येत आहे डोकस्वाती.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे चिंतन. एकदा फुललेले फूल पुन्हा फुलत नाही, एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळत नाही. हजारो माणसे मिळतील आयुष्यात, पण हजारो चुकांना क्षमा करणारे आई वडील पुन्हा मिळणार नाही. माहिती, आईवडिलांसारखे श्रेष्ठ दैवत कुठेच नाही. आई वडिलांना कधीही विसरू नका. म्हणूनच म्हणतात, तिन्ही जगाचा स्वामी आईविना भिकारी. धन्यवाद.
नैतिक मूल्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दहा नैतिक मूल्यांची सांगड घालून दिली आहे. त्यापैकी एक नैतिक मूल्य घेऊन येत आहे दीक्षा राठोड.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे नैतिक मूल्य. राष्ट्रीय एकात्मता. राष्ट्रीय एकता ही एक भावना आहे जी देशातील लोकांमध्ये आपुलकीची भावना निर्माण करते. ही भावना विविध धर्म, पंथ, सभ्यता आणि सांस्कृतिक लोकांना एकत्र करते. यालाच राष्ट्रीय एकात्मता असे म्हणतात. धन्यवाद.
सामान्य ज्ञान. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का तसेच का. शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. खरंच माणूस हा आयुष्यभर विद्यार्थी असतो आणि विद्यार्थी मला प्रश्न हे पडणारच. आम्हालाही काही प्रश्न पडले आहेत, बघू तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे येतात का. म्हणून आजचे सामान्य ज्ञानावरील प्रश्न घेऊन येत आहे हिंगे ओंकार.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे सामान्य ज्ञानावरील प्रश्न. प्रश्न पहिला, इयत्ता पाचवीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय?
हा, सांग बाळा.
सांग रे.
बाळा.
भीमराव रामजी आंबेडकर.
भीमराव रामजी आंबेडकर हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा, इयत्ता सहावीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला?
शाबास. हा, सांग बाळा.
चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव.
चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न तिसरा, इयत्ता सातवीसाठी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणी केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न चौथा, इयत्ता आठवीसाठी भारताच्या संविधानाचे शिल्पकार असे कोणाला म्हणतात?
हा, सांग बाळा, सांग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न पाच चौथा, इयत्ता आठवीसाठी, पाचवा, इयत्ता नववीसाठी जगात सिम्बॉल ऑफ नॉलेज असे कोणाला म्हणतात?
पुन्हा एकदा विचार.
जगात सिम्बॉल ऑफ नॉलेज असे कोणाला म्हणतात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न सहावा, इयत्ता दहावीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती ग्रंथाचे दहन कोणत्या ठिकाणी केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती ग्रंथाचे दहन कोणत्या ठिकाणी केले?
हा, चल सांग.
महाड चवदार तळ्याच्या ठिकाणी हे उत्तर बरोबर आहे. धन सर्वांसाठी प्रश्न, भारताच्या संविधानात मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कोणत्या कलमानुसार दिला?
शाबास. सगळ्यात उत्कृष्ट सामान्य ज्ञान.
सांग, तू सांग.
सांग रे.
कायदा कलम एकवीस नुसार हे उत्तर बरोबर आहे. धन्यवाद.
वा.
इंग्रजी शब्द. इंग्रजी ही आपली आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि तिचा पाया मजबूत होण्यासाठी आपल्याकडे इंग्रजी शब्दांचा साठा असणे गरजेचे आहे. म्हणून आज इंग्रजी शब्द घेऊन येत आहे श्रद्धा नाईकवाडे.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे शब्द नॅचरल नंबर.
तेव्हा सांगायला लागले.
बरोबर. N A T U R E A L N U M B E B E R S natural numbers म्हणजे नैसर्गिक संख्या. होल नंबर बरोबर. W H O L E N U N U M B E R natural whole number म्हणजे पूर्ण संख्या. Integer number.
बरोबर. N I N T E G E R N U M B E R natural number म्हणजे पूर्ण संख्या. Real number.
Integer number म्हणजे पूर्ण संख्या.
Real number.
Real number.
Real number.
Real number.
मराठीत काय म्हणते त्याला?
Real number.
ते सांगितलं त्याने, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
बरोबर. R E A L N U M B E R real number म्हणजे वास्तविक संख्या. धन्यवाद.
बोधकथा. बोधकथेचा झरा निरंतर आमच्या हृदयी राहू दे, मुलांचा तो भाव सणासणातून मनामनातून वाहू दे, म्हणून आजची बोधकथा घेऊन येत आहे दीक्षा राठोड.
नमस्कार बालमित्रांनो, माझ्या बोधकथेचे नाव आहे कठोर परिश्रमाशिवाय यश मिळत नाही. एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालय आले होते. कार्यकर्त्यांना मिळून झाल्यावर ते विश्रांती होण्यासाठी गेले असता एक म्हातारा आपल्या नातवाला घेऊन बाबासाहेबांच्या भेटीला आला. तेव्हा तो बाबासाहेबांना अभिवादन करून म्हणाला, बाबासाहेब, माझ्या नातवाला तुमच्यासारखे बनवायचे आहे, ही माझी इच्छा आहे. तेव्हा त्या आजोबांना मागणं मागताना बाबासाहेबांनी आपला अंगातील सदरा काढला, त्या आजोबांकडे पाठ केली. तेव्हा त्यांच्या पाठीवर अभ्यास करताना खुर्चीवर बसून बसून मोठे मोठे खड्डे पडलेले त्या आजोबाला व नातवाला दिसले. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, मोठे होण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. बोध, कठोर परिश्रमाशिवाय यश मिळत नाही. धन्यवाद.
गीत. सकाळी सकाळी गीत ऐकल्याने मन अगदी प्रसन्न होते, म्हणून आजचे गीत घेऊन येत आहे पूनम नाकाडे.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे गीत. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, फटामंदी हासू जरी कणा वाकला, गडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, मुखी मुखी माया त्याची मुखी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल, आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या ईन पाच
जीन रानो माळ, जीन रानो माळ. गडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. किती जरी लावल तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासावीशी, तुझ्या पायी राबनती, हाय त्याची खुशी र, हाय त्याची खुशी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. धन्यवाद.
धन्यवाद पूनम. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, ज्ञानाची भूक भागावी, भेद नसे काळी गोरी. पुण्यभूमी ही शाळा माझी संस्काराची इथे शिदोरी, संस्काराची इथे शिदोरी. याचबरोबर आठवी ब या वर्गाचा परिपाठ संपला असे मी जाहीर करते.
ए
धन्यवाद.
इकडे तू एक थांब रे, तू एक थांब, पुढे या. तू एक थांब संचलनवाले, बाकीची मुलं.